सिन्नर शहरातील प्रभाग क्रमांक 11 मधील नगरसेवक सोमनाथ पावसे यांच्या प्रयत्नातून साकार झालेल्या विलगीकरण कक्षातून असंख्य रुग्ण कोरोनामुक्त होत आहे. नुकतेच या ठिकाणाहून आणखी 6 रुग्ण पूर्णतः बरे होऊन घरी परतले असून यावेळी त्यांना विलगीकरण कक्षातून उपविभागीय अधिकारी पूजा गायकवाड व तहसीलदार राहुल कोताडे यांच्या उपस्थितीत अगदी सन्मानाने निरोप देण्यात आला.
जनसेवक माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक 11 मधील नगरसेवक सोमनाथ पावसे व त्यांच्या मित्रपरिवाराच्या संकल्पनेतून तयार करण्यात आलेल्या विलगीकरण कक्षाचा नक्कीच कोरोनाचे लक्षण असणाऱ्या रुग्णांना लाभ होत असून या विलगीकरण कक्षात दररोज योग शिक्षक वसंत गोसावी हे 1 तास रुग्णांकडून योगा करून घेत असल्याने त्यांच्यातील रोगप्रतिकारशक्ती वाढत असल्याने असंख्य रुग्ण बरे होत आहे. तसेच वाचनाची आवड असलेल्या रुग्णांसाठी गोरक्ष कातोरे त्यांनी पुस्तके भेट दिल्याने अनेकांना त्याचा लाभ झाला आहे. तसेच नगरसेवक सोमनाथ पावसे हे स्वतः सपत्नीक येथील रुग्णांशी दररोज गप्पा मारत असल्याने रुग्णांना घरामध्येच असल्याचा भास होत असल्याने या कक्षातून अनेक रुग्ण पूर्णतः बरे होऊन घरी परतले आहे. नुकतेच या विलगीकरण कक्षातून आणखी 6 रुग्ण पूर्णतः बरे झाल्याने त्यांची घरवापसी ही उपविभागीय अधिकारी पूजा गायकवाड व तहसीलदार राहुल कोताडे यांच्या उपस्थितीत अगदी सन्मानाने फुलांचा वर्षाव करत टाळ्यांच्या गजरात करण्यात आली. तसेच प्रत्येकाला एक एक वृक्ष भेट म्हणून देण्यात आले. या विलगीकरण कक्षासाठी नगरसेवक सोमनाथ पावसे यांना रावसाहेब आढाव, डॉक्टर सचिन पठारे, वसंत गोसावी आदींचे मोलाचे सहकार्य मिळाले आहे. SN न्यूजसाठी रामहरी वारुंगसे.
प्रल्हाद सर, मी जेव्हा कंपनी माझा रिपोर्ट आला तेव्हा मी प्रत्यक्षात पहिला मोबाईल जो काढला असेल नंबर तो फक्त पावसाहेबांचा, कारण की मला माहीत होतं की पावसाहेबांचा फोन केल्यानंतर आपलं काम हे 100% होणार आहे. त्यामुळे मी सरांना फोन केला, सर म्हटलं माझा रिपोर्ट आला आहे बा, असा काय करायचं? सर म्हणे तू टेन्शन घेऊ नको, फक्त दवाखान्यात ये, नंतर आपण लगेच तुला ॲडमिट करतो म्हणे. म्हणतो ओके सर. पण इथं आल्यानंतर मला एकदम चांगल्या पद्धतीने व्यवस्था भेटली, मॅडमांनी सहकार दिलं, योगावाल्या सरांनी मला सहकार दिलं. आज सहकार्य पावसाहेबांनी असंच काम करत राहावं अशी माझी भगवंताला इच्छा आहे की त्यांना चांगलं यश येवो, हीच माझी प्रार्थना करतो मी.
नमस्कार, मी राहुल कोताडे, तहसीलदार सिन्नर. आज या ठिकाणी शिवाजीनगर येथे जे विलगीकरण कक्ष स्थापन करण्यात आलेला आहे, आपल्या सिन्नर नगर परिषदेचे सन्माननीय नगरसेवक श्री सोमनाथ पावसे आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी अथक प्रयत्न करून हे विलगीकरण कक्ष सुरू केलं आणि यशस्वीरित्या आज त्याची वाटचाल सुरू आहे. या ठिकाणी आज 6 जे कोरोनाबाधित आहे यांना निरोप देण्यासाठी आपण सर्व या ठिकाणी जमलेलो आहे. एकंदरीत जे बाधित व्यक्ती आहेत त्यांच्याशी चर्चा केली असता एक बाधित व्यक्तीसाठी जे वातावरण तयार करणं आवश्यक आहे, जे सकारात्मक वातावरण त्या ठिकाणी पाहिजे, तर ते सकारात्मक वातावरण या ठिकाणी सर्वांच्या प्रयत्नातून तयार करण्यात आलेलं आहे आणि अत्यंत स्तुत्य असा उपक्रम श्री पावसे साहेबांनी या ठिकाणी सुरू केलेला आहे. तरी श्री पावसे साहेब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं, विशेषतः जे डॉक्टर मंडळींनी यामध्ये सहभाग घेतला त्यांचं मी या उपक्रमाबद्दल प्रशासनाच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त करतो.
नमस्कार, मी पूजा गायकवाड, उपविभागीय अधिकारी सिन्नर. या ठिकाणी आपण पाहत होतो की मागील काही 1-2 महिन्यामध्ये आपल्याकडे कोविडची परिस्थिती ही एकदम भयंकर होत चालली होती. रुग्णसंख्या झपाट्याने वाढत होती आणि रुग्णांना उपचारासाठी पुरेपूर असं जे काही बेड्सची कमतरता वाटत होती. त्याच वेळेला आपण प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधींना बरंच आवाहन केलं होतं की जिथे जिथे शक्य असेल तिथे आपल्या आपल्या भागामध्ये विलगीकरण कक्ष स्थापन करून आपल्या भागातील लोकांना तिथेच आपण उपचार देऊ शकू, ज्यांचे सौम्य लक्षणं आहेत त्यांना तिथेच आपण बरं करू शकू, या दृष्टीने आपण प्रयत्न करत होतो. आणि या आमच्या ज्या उपक्रमाला त्यांनी नगरसेवक श्री पावसे साहेब यांनी आम्हाला प्रतिसाद दिला आणि इथल्याच आपल्या सिन्नरमधील शहरी भागामध्ये संजीवनी स्कूल म्हणून एक शाळा आहे, तिथे त्यांनी आपलं विलगीकरण कक्ष त्यांनी व त्यांच्या सहकार्याने स्थापन केलं. त्या विलगीकरण कक्ष जवळजवळ 1-1.5 महिन्यापासून आता हे रोज सुरू झालेलं आहे. त्याचं उद्घाटन माननीय खासदार साहेबांनी केलं. परंतु एवढ्या 1-1.5 महिन्यामध्ये जवळजवळ 40-42 पेशंट्स इथे आले, इथे त्यांनी उपचार घेतला आणि ते सुखरूप बरे होऊन घरी गेले. हे इतकं चांगलं ह्या वास्तूचा उपयोग झालेला आहे. आज देखील जवळजवळ 17-18 पेशंट्स इथे चांगल्या रीतीने उपचार घेत आहेत. आज 6 ते 7 पेशंट्सला आपण इथे डिस्चार्ज देण्यात आलेला आहे. सर्वांना अगदी उत्तम अशी त्यांना व्यवस्था झालेली आहे. प्रॉपर व्हेंटिलेशन आहे, प्रॉपर उपचार सुरू आहेत आणि सकाळी त्यांचा व्यायाम देखील घेतला जातो. तर या सर्व उपक्रमाबद्दल आणि आज इथे एक मोठ्या संख्येने 6-7 पेशंट्स डिस्चार्ज झालेले आहेत, ते पाहता त्यांच्या कार्याचं, त्यांच्या या संपूर्ण मित्रमंडळाचं आम्ही प्रशासनाच्या वतीने आभार मानतो आणि पुढे देखील आपल्या या संकटाच्या वेळेस त्यांनी असंच आपल्याला सहकार्य करावं आणि अजून चांगलं चांगलं कार्य त्यांच्या हातून घडावं ही सदिच्छा व्यक्त करते.